दोन गाड्या घेऊन टाकू.
आम्ही रिक्षात बसलोय.
पण आम्हाला पाय पाय.
हॅलो गाईज, आता आम्ही जाणार आहे साईबाबांचं घर बघायला आणि मस्त मी एक ड्रेस घेतला. इथे येऊन पण मी शॉपिंग करते. नाही, असं काय नाही, शॉपिंग नाही करत मी. ॲक्च्युली आम्ही वन डेचा स्टे नाही आलो होतो, पण आता 2 डेचं झालं. सो मी कपडे नव्हते आणलेच, मग मी आता एक ड्रेस घेतलाय आणि आता मी मंदिर बघायला जाणार आहे. एकदम काळी काळी झाली मी उन्हाने. ऊन एकदम नेक्स्ट लेवल आहे. नाशिकला काहीच नाही ऊन आहे, याच्यापेक्षा डेंजर ऊन आहे. आणि डिअर हसबंड तर एकदम फ्लेक्स मारतोय गावाला आहे स्वतःच्या म्हणून. काय
नाही तर आपण काय फळ पिऊ आता थंड.
श्री साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरी. चल इकडे काय साईबाबांची धुनी बंद आहे वाटतं.
काय म्हणतात, टाइम लागेल थोडा. सुरेश भाऊ
हां, कोण आहे?
चालेल.
हां, हॅलो.
उद्या जाऊ ना.
बरं बरं.
हा, तिकडं नाही गेट आहे.
हां, येतो पाथरीमध्ये आहे, थांबतो. नाही नाही, चालेल, फोन करतो.
घंटा वाजू का?
हनुमान जयंती गाड्या मोठ्या त्या मारुती जयंती. हो, हलके वाजे
घे.
एक नंबर
दे बरं.
एकच नंबर.
ये ना खाली.
प्रकाश भाऊ, तुम्ही गायडन्स करा ना आम्हाला. हे असं इथं असं आहे, हे इथं हे असं, मला काय माहिती आता.
वहिनी, ते साईबाबाचं घर आता आपण चालू का ते असं.
चला. जुनं का का साईबाबाचं घर बघायला आलो आम्ही.
हा, त्यांचं जुनं.
1925.
एकूण आयुष्य 25.
पाथरी जिल्हा, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र.
हे बघा, श्री साईबाबा जन्मस्थान मंदिर, पाथरी, जिल्हा परभणी, महाराष्ट्र, सन 1925.
1900.
बर्थ प्लेस आहे बघ, श्री साई सेवन्थ मेडिटेशन 1974.
ॲडिशन्स. नोट.
आलं. हे श्री, हे काय माहिती का, श्री साईबाबांच्या घरातली पवित्र विहीर, छोटीशी आहे विहीर आहे. Anyone is interested, please let me know in the comment section. I will give you address.
हा भाऊ, इकडे बघ. सुरेश भाऊ, इकडे बघ जरा. हे प्रकाश भाऊ.
Saibaba.
दाढी ना, दाढी बघतो. होय.
असे थांबतो.
दाढी बघतोय तू.
लुक सेम आहे.
मला नव्हतं माहिती बरं काही, मला वाटायचं माझ्या गावचाच विषय का फक्त.
हम्म.
आमच्या गावाला पण भरपूर काय काय आहे ना.
त्यांची भांडी.
हे काय होतं?
हे काय हुंडी म्हणजे काय बाबा? तिथं सरक जरा. हुंडी म्हणजे काय हो? घर नाही हो, हे भांडे. हे बघा, दिसत असेल थोडं थोडं.
हे तवाचा नोट आहे का? हां, जवळ जाते
कुठून
इकडनं जवळ जाते.
असं जाता येतं का?
मध्ये बांधकाम का करते?
हे इथलं भांडे.
मध्ये जायला जागा आहे तिकडनं वाटतं.
मध्ये पण जाता येतं नाही?
आतमध्ये नाही.
हे घर आहे का प्रकाश भाऊ?
हो.
उडत नाही वाटते.
त्यांचं घर राहतं.
हे भांडे बघा पितळाचे.
नाही, आताच.
ते काय हो ते व्हाईट वालं?
त्यांचं हे ते.
थांबा, इथं असेल ना, एवढं काय कन्फ्युज नाही आहे इथं. थांबा.
इकडे या वहिनी. हो, इकडे या. समोर ते एक कोंबड्या होत्या त्यांच्याकडं, ते पाणी भरून द्यायचे कोंबड्या बदक ते पाणी.
हे काय पाण्याचं आहे?
म्हणजे आंघोळीचं पाणी ते ठेवत होते त्याच्यात ते. हां, पाणी आंघोळीचं.
याच्यामध्ये आंघोळीचं पाणी ठेवत होते.
त्याला हे म्हणतात मटकं.
याच्यात जे लाईट दिसतो ना त्याच्यामध्ये.
मटकं म्हणतात त्याला.
हे बघा, हे असं काहीतरी दिसत होतं पहिले. हे ओल्ड फोटो आहे ना.
हो, समोर या ना.
हे आमचे गायडन्स आहे.
ते ते बघा, ते दळण करण्यासाठी असते ते.
पैसे बिसे टाकले लोकांनी कुठून?
म्हणजे गिरणी बिरणी होतं ना पहिले.
अच्छा, इथून टाकते वाटतं ते पैसे.
ते त्यांचे रूम होते, आराम करायची समोर. इकडे आतमध्ये गेल्यावर दिसत नाही ती आतमध्ये.
हे सगळ्यांना ना हे लावले, असं विंडो लावली आहे, त्याच्यामध्ये दिसत नाही. कोणाला यायचं असलं तर मला सांगा, छान आहे. मला पण ॲक्च्युली माहीत नव्हतं असं आहे. याच्यावर सगळी माहिती लिहिलेली आहे, वाचू शकतात तुम्ही नंतर. इकडनं आहे रस्ता त्याला जायला, पण ते बंद आहे सध्या.
पण नवीन माणसं लवकर लक्ष देत नाही तिथे खाली काय ते. नवीन माणसं लक्ष देत नाही इकडे खाली काय आहे. इकडे येतच नाही, इकडनं जास्त आहे.
छान आहे. तिकडे काय आहे प्रकाश भाऊ?
काय ते?
काय नाही, एक्झिट आहे का इकडून?
हा, त्यांची यात्रा बित्रा असते ना, ते गाडीमध्ये फिरवते ते फोटो.
छान आहे, तुम्ही येऊ शकतात कधी. परभणीला यावं लागेल, पण परभणीला आले तर तुम्ही या प्लेसवर येऊ शकता, पाथरीमध्ये. नाही, परभणी पुढे आहे ना हे.
पाथरी.
परभणी अजून थोडंसं लांब आहे याच्यापेक्षा, त्याच्या मागेच आहे पाथरीमध्ये. आपण चप्पल कुठे काढली? पालखी वगैरे इकडे.
मला असं वाटायचं माझ्या गावाला सगळे, म्हणजे शिर्डीला सगळे, मला हे नव्हतं माहिती.
नाही काय.
म्हणजे मी रिअल सांगते, मला नव्हतं माहिती हे इथे असं
हे पण दाखव ना.
ते धुनी, इथे धुनी आहे. मला नव्हतं माहिती हे की इथं असं म्हणजे साईबाबांचं जन्मस्थान परभणी ते पाथरीला. आज कळालं मला. चलो ठीक आहे, कुछ तो अच्छा हुआ इधर आके.
ते समोर पावती.
बाबा कुठं पण गेला गोड खातोस तू.
घ्यायचं नाही का? घ्यायचं नाही का?
प्रसाद घेतोय का? ठीक आहे, ठीक आहे,
ट्राय करून कोणता घ्यायचं बघ.
तू घे ना. कसं आहे?
हे पण खाऊन बघा.
ए भाऊ, कोणता घ्यायचा?
हे तर पाणी प्यायला.
जारचं पाणी आहे का हो? आम्ही आता शॉपिंग गेले मस्तपैकी. काय हो घ्यायचे? आता घरी थोडे छोटे छोटे बेबी आहे, मग त्यांच्यासाठी खेळणे घेतले. आणि मग आज इकडे यात्रा पण आहे देवाची, तर तिकडे पण जाणार आहे आम्ही. मी तुम्हाला दाखवते यात्रेला गेल्यावर. मला नाव नाही माहित, पण तिकडे गेल्यावर सांगते विचारून.
मला नाही वाटत की नाही हे झालं असेल आता. हां, बरोबर. आता ना बरेचसे स्कूलचे ना होईल आणि आता असतील तर एजन्सीच्या स्कूलचे असतील, त्या पण आता ना फिक्स नाही अजून असं. हां, तेच ना. आणि तुम्ही विचारलं का ते आपल्या ड्रेसचं?
मी तुम्हाला बोलली होती ना की आम्ही चाललोय देवाला, ते इथं आलोय बघा.
ड्रेसचं विचारलं का तुम्ही ते आपलं बनवायचं नाही का? 5 मिनिटं.
याच्यातून आता लोक चालणार आहे. आणतोय काय काय खायला आणतोय?
दुकानात जातो का इकडं?
आण ना काहीतरी चिप्स बिप्स.
सर, आपण जाऊन यायचं.
नको.